नमस्कार, आपण पाहणार आहोत तुकाराम गाथेतील अभंग भाग दोन. अभंग क्रमांक एकशे एक. आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. हित ते करावे देवाचे चिंतन, करुनिया मन एकविध. तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे. अभंग क्रमांक एकशे दोन. भक्ताविन देवा कैचे रूप घडे सेवा, शोभविले एर एरा सोने एके ठाई हिरा. देवाविन भक्ता कोण देता निष्कामता, तुका म्हणे बाळ माता जैसे स्नेहजाळ. अभंग क्रमांक एकशे तीन. विश्वाचा जनिता म्हणे यशोदेसी माता, ऐसा भक्तांचा अंकित लागे तैसी लावी प्रीत. निष्काम निराळा गोपी लावियेल्या चाळा, तुका म्हणे आले रूप अव्यक्त चांगले. अभंग क्रमांक एकशे चार. काय दिनकरा केला कोंबड्याने खरा, काहो ऐसा संत ठेवा भार माझे माथा देवा. अडविले दासी तारी का मरती उपवासी, तुका म्हणे हाती कळा सकळ अनंती. अभंग क्रमांक एकशे पाच. जेविता ही घरी नाक हागतिया परी, ऐसियाचा करी चाळा आपुलीच अवकळा. सांडावे मांडावे काय ऐसे नाही ठावे, तुका म्हणे करी ताका दुधा एकसरी. अभंग क्रमांक एकशे सहा. होका पुत्र पत्नी बंधू, त्यांचा तोडावा सबंधू. कळो आले खट्याळसे, शिवो नये लिंपो दोषे. फोडावे मडके मेले लेखी घाये एके, तुका म्हणे त्यागे विन चुकी जेना भोगे. अभंग क्रमांक एकशे सात. वाल्याविन करी शोभन तांतडी, चार ते गधडी करीतसे. कासया पाल्हाळ अनिकांचे देखी, सांगता नव्हे सुखी साखरेसी. कुंथाच्या ढेकरे न देवेल पुष्टी, रूप दावी कष्टी मळीन वरी. तुका म्हणे अरे वाचाळ हो ऐका, अनुभवे विन नका वाव घेऊ. अभंग क्रमांक एकशे आठ. जेणे घडे नारायणी अंतराय, होत बाप माय वर्जावी ती. एर प्रिया पुत्रधना कोण लेखा, करीती ती पुत्रा पात्र शत्रू. प्रल्हादे जनक बिभीषणे बंधू, राज्य माता निंदू भरते केली. तुका म्हणे सर्व धर्म हरीचे पाय, अनिक उपाय दुःख मूळ. अभंग क्रमांक एकशे नऊ. मान अपमान गोवे, अवघे गुंडुनी ठेवावे. हेची देवाचे दर्शन सदा राहे समाधान. शांतीची वसती तेथे खुंटे काळगती. आली उर्मी साहे तुका म्हणे थोडे आहे. अभंग क्रमांक एकशे दहा.
थोडे आहे थोडे आहे चित्त साहे जालिया. हर्षामर्ष नाही अंगी पांडुरंगी सरले ते. अवघ्या साधनांचे सार न लगे फार शोधावे. तुका म्हणे लटिके पाहे सांडी देह अभिमान. अभंग क्रमांक एकशे अकरा. आता उघडी डोळे जरी अद्यापि न कळे, तरी मातेचिये खोळे दगड आला पोटासी. मनुष्य देहा ऐसा निध साधिला ते साधे सिद्ध. करुनी प्रबोध संत पार उतरले. नाव चंद्रभागे तीरी उभी पुंडलिकाचे द्वारी. कट धरुनिया करी उभा उभी पालवी. तुका म्हणे फुकासाठी पायी घातली या मिठी. होतो उठाउटी लवकरी चौतार. अभंग क्रमांक एकशे बारा. न करी रे संग राहे रे निश्चळ, लागो नेदी मळ ममतेचा. या नावे अद्वैत खरे ब्रह्मज्ञान. अनुभवा वाचून बडबडते. इंद्रियाचा जय वासनेचा क्षय. संकल्पा ही न ये वरी मन. तुका म्हणे न ये जाणीव अंतरा, अंतरी या थारा आनंदाचा. अभंग क्रमांक एकशे तेरा. पंढरीचा महिमा देता अनेक उपमा. ऐसा ठाव नाही कोठे देव उभा उभी भेटे. अहेती सकळ तीर्थे काळे देती फळ. तुका म्हणे पेट भूमीवर हे वैकुंठ. अभंग क्रमांक एकशे चौदा. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. मिळालिया संतसंग समर्पिता भले अंग. तीर्थी भावफळे येथे अनाड ते वेळे. तुका म्हणे पाप गेले गेल्या कळे ताप. अभंग क्रमांक एकशे पंधरा. घेऊनिया चक्रगदा हाची धंदा करीतो. भक्ता राखे पायापासी दुर्जनासी संहारी. अव्यक्त ते आकारले रूपा आले गुणवंत. तुका म्हणे पूर्वी इच्छा जया तैसा विठ्ठल. अभंग क्रमांक एकशे सोळा. देखुनी पुराणिकांची दाढी रडे स्फुंदे नाक ओढी. प्रेम खरे दिसे जना भिन्न अंतरी भावना. आवरिता नावरे खूर आठवी नेवरे. बोलो नये मुखावाटा म्हणे होता ब्यांचा तोटा. दोन्ही सिंगे चारी पाय खुणा दाबी म्हणे होय. मना म्हणिता बोकड मेला त्याची चरफड. होता भाव पोटी मुखा आलेसे शेवटी. तुका म्हणे कुडे कळो येते ते रोकडे. अभंग क्रमांक एकशे सतरा. दुर्जनांची गंधी विष्ठेचिया परी देखुनिया दुरी व्हावे तया. ऐका हो तुम्ही मात हे सज्जन करू संघष्टन नये बोलो. दुर्जनाचे अंगी अखंड विटाळ वाणी रजस्वला स्त्रवे तैशी. दुर्जनाचे भय धरावे त्यापरी पिसाळले वरी धानवे श्वान. दुर्जनाचा भला नव्हे अंगसंग बोलिलासे त्याग देशाचा त्या. तुका म्हणे किती सांगावे पृथक अंग कुंभीपाक दुर्जनांचे. अभंग क्रमांक एकशे अठरा.
अतिवादी नव्हे शुद्ध या बीजाचा, ओळखा जातीचा अंत्यज तो. वेदश्रुती नाही ग्रंथ ज्या प्रमाण, श्रेष्ठाचे वचन न मानी जो. तुका म्हणे मद्यपानाचे मिष्टान्न, तैसा जो दुर्जन शिवो नये. अभंग क्रमांक एकशे एकोणीस. शब्दा नाही धीर त्याची बुद्धी नाही स्थिर, त्याचे न व्हावे दर्शन खळा पंगती भोजन. संतास जो निंदी अधम लोभासाठी विंदी, तुका म्हणे पोटी भाव अनिक जया होटी. अभंग क्रमांक एकशे वीस. चोरे चोरा ते करावा उपदेश, आपुला अभ्यास असेल तो. शिंदळीच्या मागे वेचिता पाऊले, होईल आपुले तिच्या ऐसे. तुका म्हणे भीतो पुढिलिया दत्ता, म्हणूनी चिंता उपजली. अभंग क्रमांक एकशे एकवीस. मांडवाच्या दारा पुढे आणिला म्हातारा, म्हणे नवरी आणा रांड, जाळा नवऱ्याचे तोंड. समय न कळे काय उपयोगी ये वेळे, तुका म्हणे खरा येथूनिया दूर करा. अभंग क्रमांक एकशे बावीस. काही नित्य नियमाविन अन्न खाय तो श्वान, वाया मनुष्यपण भार वाहे तो वृषभ. त्याचा होय भूमिभार नेणे यतीचा आचार, झाला दावेदार भोगवी अघोर पितरांसे. अखंड अशुभ वाणी खरे न बोले स्वप्नी, पापी तयाहुनी अनिक नाही दुसरा. पोट पोसी एकला भूती दया नाही ज्याला, पाठी लागे आल्या अतितांचे दाराशी. काही संताचे पूजन न घडे तीर्थाचे भ्रमण, यमाचा आंदन सीन थोर पावेल. तुका म्हणे त्यांनी मनुष्यपणा केला हानी, देवा विसरुनी गेली म्हणता मी माझे. अभंग क्रमांक एकशे तेवीस. कन्या गो करी कथेचा विकरा, चांडाळ तो खरा तया नावे. गुण अवगुण हे दोन्ही प्रमाण, यतीशी कारण नाही देवा. आशाबद्ध नये करू ते करिता, तुका म्हणे जाती नरकामधी. अभंग क्रमांक एकशे चोवीस. हरिहरा भेद नाही करू नये वाद, एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई. भेद कासी नाड एक वेलांटी चाड, उजवे वामांग तुका म्हणे एकची अंग. अभंग क्रमांक एकशे पंचवीस. वक्त्या आधी मान गंध अक्षता पूजन, श्रोता यती जाला जाण तरी त्या नाही उचित. शिर सर्वांगा प्रमाण यथाविधी कर चरण, धर्माचे पाळन सकळी सत्य करावे. पट्टपुत्र सांभाळी पिता त्याची आज्ञा पाळी प्रमाण सकळी ते मर्यादा करावी. वरासनी पाषाण तो न मानावा सामान्य एर उपकरणे सोनियाची परी ती नीच. सोनियाचा पैंजण मुकुटमणी केला हीन जयाचे कारण तया ठायी अळंकार. सेवका स्वामीसाठी मान त्यांचे नाम त्यांचे धन तुका म्हणे जाण तुम्ही संत तदर्थी. अभंग क्रमांक एकशे सव्वीस. घरी रांडा पोरे मरती उपवासी सांगे लोकापासी थोरपण. नेऊनिया घरा दाखवावे काय काळतोंडा जाय चुकावुनी. तुका म्हणे आम्ही जाणो त्या प्रमाण ठकावे ते जन तैसे न हो. अभंग क्रमांक एकशे सत्तावीस. मायबाप जोहार सारा साधावया आलो वेसकर. मागील पुढील करा झाडा नाही तरी खोडा घालिती जी. फांकू नका रुजू जालिया वाचून सांगा जी कोण घरी ती धन्या. आजी मायबाप करा तडामोडी उद्या कोणी घडी राहेना हो. तुका म्हणे काही न चले ते बोली अखर ते साली झाडा घेती. अभंग क्रमांक एकशे अठ्ठावीस. येऊ द्या जी काही वेसकरांस आतून बाहेर ओझेचा घास. जो यावे तो हातची रिता नाही कधीतरी काही द्यावे घ्यावे. तुका म्हणे उद्या लाभीन म्हणेरा हे जे दारोदाराभोवती फिरा. अभंग क्रमांक एकशे एकोणतीस. देती घेती परज गेली घर खाली करोनिया. धावनियांचे न पडे होती खादली राती काळोखी. वाघियांचे अवघे नेले काही ठेविले नाही मागे. सोंग संपादुनी दाविला भाव गेला आधी माव वरी होती. घराकडे पाहू नयेसी झाले अमानत केले दिवाणांत. आता तुका कोणा न लगेची हाती जाली ते निश्चिती बोलो नये. अभंग क्रमांक एकशे तीस. शुकसनकादिकी उभारिला बाहो परीक्षितीला हो दिसा सांता. उठाउठी करी स्मरणाचा धावा धरवत देवा नाही धीर. त्वरा झाली गरुड टाकियेला मागे द्रौपदीच्या लागे नारायणे. तुका म्हणे करी बहुच तातडी प्रेमाची आवडी लोभ फार. अभंग क्रमांक एकशे एकतीस. बोललो ते काही तुमचिया हिता वचन न्यूनता क्षमा कीजे. वाट दावी तया न लगे रुसावे अति त्याई जीवे नाश पावे. निंब दिला रोग तुटाया अंतरी पोभाळिता वरी अंत चरे. तुका म्हणे हित देखण्यासी कळे पडती आंधळे कुपा माझी.
अभंग क्रमांक एकशे बत्तीस. माकडे मुठी धरिले फुटाणे, गुंतले ते नेने हात तेथे. काय तो तयाचा लेखावा अन्याय, हित नेने काय आपुले ते. शुके निळी केशे गोवियेले पाय, विसरोनी जाय पक्ष दोन्ही. तुका म्हणे एक ऐसे पशु जीव, न चले उपाव काही तेथे. अभंग क्रमांक एकशे तेहतीस. हरी तू निष्ठ निर्गुण, नाही माया बहु कठीण. नव्हे ते करिसी आन, कवणे नाही केले ते. घेऊनी हरिश्चंद्राचे वैभव, राज्य घोडे भाग्य सर्व. पुत्र पत्नी जीव, डोंबा घरी वोपविली. नळा दमयंतीचा योग, घडविला त्यांचा संग. ऐसे जाणे जग पुराणेही बोलती. राजा शिबी चक्रवर्ती, कृपाळू दयाभूती. तळविले अंती तुळे मास तयाचे. कर्ण भिडता समरंगणी, बाणी व्यापियेला रणी. मागसी पडोनी तेथे दात तयाची. बळी सर्वस्वे उदार, जेणे उभारिला कर. करुनी कहार तो पाताळी घातला. श्रियाळाच्या घरी धरणे मांडिली मुरारी. मारविले करी त्यांचे बाळ त्याहाती. तुज भावे जे भजती त्यांच्या संसारा हे गती. ठाव नाही पुढती तुका म्हणे करिसी ते. अभंग क्रमांक एकशे चौतीस. चाल केलासी मोकळा, बोल विठ्ठल वेळोवेळा. तुझ पापची नाही ऐसे, नाम घेता जवळी वसे. पंचपातकांच्या कोडी, नामे जळता न लगे घडी. केली मागे नको राहो, तुझ जमान आम्ही आहो. करी तुज जी करवती, अनिक नामे घेऊ किती. तुका म्हणे काळा, रीघ नाही निघती ज्वाळा. अभंग क्रमांक एकशे पस्तीस. बाळ बापा म्हणे काका, तरी तो का निरपराध. जैसा तैसा भाव गोड, पूर्वी कोड विठ्ठल. साखरेसी म्हणता धोंडा, तरी का तोंडा न रुचे. तुका म्हणे आरुष बोल, नव्हे फोल आहाच. अभंग क्रमांक छत्तीस. चित्ती नाही ते जवळी असोनी काय, वत्स सांडी माय तेने न्याये. प्रीतीचा तो वायू गोड लागे मात, जरी जाय चित्त मिळोनिया. तुका म्हणे अवघे फिके भावाविन, मीठ नाही अन्न तेने न्याये. अभंग क्रमांक एकशे सदतीस. काय कशी करीती गंगा, भीतरी चांगा नाही तो. अधनी कुचर बाहेर तैसा, नये रसा पाकासी. काय टिळे करीती माळा, भाव खळा नाही त्या. तुका म्हणे प्रेमे विन, बोले भुंके अवघा शीन. अभंग क्रमांक एकशे अडतीस. शिंदळा साल्याचा नाही हा विश्वास, बाईल तो त्यास न विसंभे. दुष्टबुद्धी चोरी करी निरंतर, तो म्हणे इतर लोक तैसे. तुका म्हणे जया चित्ती जे वासना, तयाची भावना तयापरी.
अभंग क्रमांक एकशे एकोणचाळीस. झेला रे झेला वरचेवर झेला, हातींचे गमावी तो पाठीस आहे टोला. त्रिगुणांचा चेंडू होते झुंजारी निराळा, वरिलिया मुखे मन लावी तेथे डोळा. आगळा होऊनी धरी वरचिया वरी, चपळ तो जिंके गांढ्या ठके एरझारी. हाती सांपडले उभे बैसो नेदी कोणी, सोरी मागे सोरी घेती आणवे करुनी. डाई पडलिया सोसी दुःखाचे डोंगर, पाठीवरी भार भोवताही उभा फेर. तुका म्हणे सुख पाहे तयांचे आगळे, जिंकी तो हरवी कोणी एका तरी काळे. अभंग क्रमांक एकशे एकेचाळीस. अजुनी का थीर पोरा न म्हणसी कीर, धरुनिया धीर लाजे बूर निघाला. मोकळा होतासी कारे पडिलासी डाई, वरिलांचा भार आता उत्तरेसा नाही. मेळवुनी मेळा एकाएकी दिली मिठी, कवळिली एक बहु बैसविली पाठी. तळील ते वरी वरील ते येते तळा, न सुटे तोवरी येथे गुंतलिया खेळा. सांडिता ठाव पुढे सैल धरी हात, चढेल तो पडेल ऐसी ऐका रे मात. तुका म्हणे किती आवरावे हातपाय, न खेळावे तोच बरे वरी न ये डाय. अभंग क्रमांक एकशे एकेचाळीस. कोंडे रे कोंडे ऐका हे कोंडे, उगवूनी फार राहे गुंतोनिया थोडे. पुसतसे सांगा मी हे माझे ऐसे कोई, रुसू नका नुगवे तो जवे आपली आई. सांगतो हे मूळ काही न धरावी खंती, ज्याले जेवो मेले मरो प्रारब्ध हाती. तुका म्हणे अभिमान सांडावा सकळी, नये अंगावरी वाया येऊ देऊ कळी. अभंग क्रमांक बेचाळीस. नुगवे ते उगवून सांगितले भाई, घालूनिया ताळा आता शुद्ध राखा घाई. आता काही नाही राहिले म्या आपणा आपण पाहिले. कमाईस मोल येथे नका रीस मानू, निवडू नये मज कोणा येथे वानू. तुका म्हणे पदोपदी कान्हो वनमाळी, जये जत मग सेवटीला एक वेळी. अभंग क्रमांक त्रेचाळीस. हारस आनंदाचा घोष करा हरिनामाचा, कोण हा दैवाचा भाग पावे येथील. पुण्य पाहिजे बहुत जन्मांतरीचे संचित, होईल करीत आला अधिकारी तो. काय पाहता हे भाई हरुषे नाचा धरा घाई. पोटभरी काही घेता उरी काही ठेवा. जे सुख दृष्टी आहे तेच अंतरी जोल आहे. तुका म्हणे काय कळी काळ जे बांपुडे. अभंग क्रमांक एकशे चौवेचाळीस.
अवघे गोपाळ म्हणती यारे करू काला. काय कोणाची सिदोरी तो पाहो द्या मला. नका काही मागे पुढे ठेवू खरेच बोला. वंची वंचला तोची रे येते भोवंडा त्याला. घेतल्या वाचून झाडा रे नदी आपुले काही. एका एक ग्वाही बहुत देती मोकळे नाही. ताक सांडी एर एर रे काला भात भाकरी दही. आले घेतो मध्ये बैसला नाही अन्वित तेही. एका नाही धीर तांतडी दिल्या सोडोनी मोटा. एक सोडतील गाठी रे एक चालती वाटा. एक उभा भार वाहुनी पाहे उगाची खोटा. एक ते करुणी आराले आता ऐसेची घाटा. एकी स्थिराविल्या गायी रे एक वळत्या देती. एकांच्या फांकल्या वोढाळा फेरे भोवती घेती. एके चारा बोरा गुंतली नाही जीवन चित्ती. एक एका चला म्हणती एक हुंबरी घेती. एकी एके वाटा लाविली भोळी नेनती मुले. आपण घरीच गुंतले माळा नासिली फुले. गाठींचे ते सांडू नावडे खाय आयते दिले. सापडले वेठी ओढी रे भार वाहता मेले. एक ते माया गुंतले घरी बहुत काम. वार्ताही नाही तयाची तया काहीच ठावे. जैसे होते शिळे संचित तैसे लागले खावे. हातोहाती गेले वेचुनी मग पडिले ठावे. एकी हाती पायी पटे रे अंगी लाविल्या राखा. एक ते सोलीव बोडके केली सपाट शिखा. एक ते आळसी तळी रे वरी वाढिल्या काखा. सिदोरी वाचून बुद्धी रे केला अवघ्या वाखा. तुका म्हणे आता कान्होबा आम्हा वाटोनी द्यावे. आहे नाही आम्हापाशी ते तुझ अवघेची ठावे. मोकलिता तुम्ही शरण आम्ही कवनासी जावे. कृपावंते कृपा केली रे पोट भरे तो खावे. अभंग क्रमांक एकशे पंचेचाळीस. बैसवुनी फेरी गडिया मध्यभागी हरी. अवघियाची करी समाधान सारिखे. पाहे तो देखे समोर भोगी अवघे प्रकार. हरुषे झेली कर कवळमुखी देती ते. बोले बोलतिया सवे देतील ते त्यांचे द्यावे. एक एका ठावे एर येरा अदृश्य. तुका म्हणे देवा बहु आवडीचा हेवा. कोणाचीय जीवा वाटो नेदी विषम. अभंग क्रमांक शेहेचाळीस. आम्हा निकट वासे कळो आले जैसे तैसे. नाही अनारिसे कान्होबाचे अंतरी. पीडती आपुल्या भावना जैसी जयाची वासना. कर्माचा देखना पाहे लीळा कौतुक. खेळ खेळे न पडे डाई. ज्याचा भार त्याच्या ठाई. कोणी पडतील डाई कोणी कोडी उगविती. तुका म्हणे कवळ हाती घेऊनी गोपाळ. देतो ज्यांचे बाळ त्यांची तैसा विभाग. अभंग क्रमांक एकशे सत्तेचाळीस.
काम सारुनी सकळ आले अवघे गोपाळ. झाली आता वेळ म्हणती आणा सिदोऱ्या. देती आपुलाला झाडा गायी बैसविल्या वाडा. देंदिल बोबडा वाकड्यांचा हरी मेळी. आपुलालिये आवडी मुदा बांधल्या परवडी. निवडुनिया गोडी हरी मेळवी त्यांत ते. भार वागविला खांदी नव्हती मिळाली जो मांदी. सकाळांचे संधी ओझी अवघी उतरली. मागे जो तांतडी त्यासी रागा येती गडी. तुझी कारे कुडी येते मिथ्या भावना. एका एकाचे संवादे कैसे झाले ब्रह्मानंदे. तुका म्हणे पदे यारे बंधू हरीची. अभंग क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस. यमुने पांबळी गडिया बोले वनमाळी. आणा सिदोऱ्या सकळी काला करू आजी. अवघे एके ठाई करुणी स्वाद त्याचा पाही. मजपाशी आहे तेही तुम्हा माझी देतो. म्हणती बरवे गोपाळ म्हणती बरवे गोपाळ. वाहती सकळ मोहरी पावे आनंदे. खडकी सोडी येल्या मोठा अवघा केला एकवटा. काला करुनिया वांटा गडिया देतो हरी. एका पुढे एक घालिती हात पसरी मुख. गोळा पावे तया सुख अधिकची वाटे. म्हणती गोड झाले म्हणती गोड झाले. अनिक देई नाही पोट धाले. हात नेतो मुखापासी एर आशा तोंडवासी. खाय आपण तयासी दावी वाकुलिया. देऊनिया मिठी पडे लागतील पाठी. धरुनी काढतील ओठी मुखा माझी खाते. म्हणती ठकडा रे कान्हा लावी घासा भरी राणा. धूम करतो शहाणा पाठो वाटी तयाच्या. अवघियांचे खाय कवळ कृष्णा माझी माय. सुरवर म्हणती हाय हाय सुखा अंतरलो. एक एका मारी ढुंगा पाठी तोंडावरी. गोळा न सहावे हरी म्हणे पुरे आता. येतो काकुलता गोळा न सहावे श्रीपती. म्हणे खेळो आता नीती सांगो आदरिले. आनंदाची फेरी माझी घालुनिया हरी. एक घालिती हुंबरी वाती सिंगे पावे. वाकांडे बोबडे खुडे मुडे एक लुडे. कृष्णा आवडती पुढे बहु भाविक ते. करी कौतुक त्यांचे देखुनिया मुख. हरी वाटतसे सुख खदा खदा हसे. एक एकाचे उच्छिष्ट खाता न म्हणिती वीट. केली लाजता ही धीट आपुलिया संगे. नाही ज्याची गेली भूक त्याचे पसरवितो मुख. अवघिया देतो सुख सारखेची हरी. म्हणती भला भला हरी तुझी संगती रे बरी. आता चाळ विसी तरी न वजो आणिका सवे. गायी विसरल्या चार पक्षी श्वापदांचे भार. झाले यमुनेचे स्थिर जळ वाहो ठेले. देव पाहती सकळ मुखे घोटुनिया लाळ. धन्य म्हणती गोपाळ धीग झालो आम्ही. म्हणती कैसे करावे म्हणती कैसे करावे. यमुना जळी व्हावे मत्स्य शेष घ्यावया.
सुरवंटाचे थाट भरले यमुनेचे तट तव अधिकचे होट मटामटा वाजवी. आनंदे सहित क्रीडा करी गोपीनाथ म्हणती यमुनेत हात नका धुवू कोणी. म्हणती जाणे जीवीचे लाजे त्यास येथे कैचे. शेष कृष्णाचे लाभ थोरवे धन्य दिवस काळ आजी पावला गोपाळ. म्हणती धालो रे सकळ तुझिया निहाते. मानवले गडी एक एकांचे आवडी दही खादले परवडी धनिवर आजी. तुझा संग बरवा नित्य आम्हा द्यावा ऐसे करुणी जीवा नित्य देवा चालावे. तव म्हणे वनमाळी घ्या रे काठिया कांबळी. आता जाऊ खेळीमेळी गायी चारावया. तुका म्हणे प्रेमे धाली कोणा न सहावे चाली. गायी गोपाळांसी केली आपण यांसरी. आजी झाला आनंद आजी झाला आनंद चाले परमानंद सेवे आम्हा सहित. अभंग क्रमांक एकशे एकोणपन्नास. याहो या चला जाऊ सकळा पाहो या सोहळा आजी वृंदावनीचा. वाईला गोपाळे वेणुनाद पडे कानी धीर नव्हे मनी चित्त झाले चंचळ. उरले ते सांडा काम नका करू गोवी हेची वेळ ठावी मज कृष्ण भेटीची. निवतील डोळे त्यांचे श्रीमुख पाहता बोलती ते आता घरची सोसू वाईट. कृष्ण भेटी आड काही नावडे आणिक लाजतरी लोक मन झाले उदास. एकाएकी चालियेल्या साधावीत सवे तुका म्हणे देवे रूपे केल्या तन्मय. अभंग क्रमांक एकशे पन्नास. फुगडी फू फुगडी घालिता उघडी राहे लाज सांडुनी एक एकी पाहे. फुगडी गे अवघे मोडी गे तरीच गोडी गे संसार तोडी गे. मागे जे शिकली होतीस पोटी तेची विचारुणी आता उच्चारी ओठी. त्रिगुणांची वेणी तुझे उडते पाठी सावरुनी धरी घाली मूळ बंदी गाठी. आगळे पाऊल जिंके एकाएक पावसी मान हे मानवती तिन्ही लोक. तुका म्हणे तुज मजमध्ये एक भाव समतुके बार घेऊ पावो उंच ठाव.
तुकाराम गाथेवरील हा व्हिडिओ आवडल्यास आणि असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी व्ही स्टोरी इन्साइट्स या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.